आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
आज आम्ही यवतमाळवरनं महाराष्ट्र स्त्रीमुक्ती परिषदेच्या विदर्भस्तरीय एकदिवसीय परिषदेला निघत आहोत आणि ही विदर्भस्तरीय एकदिवसीय परिषद महाराष्ट्र मुक्ती चळवळीला 50 वर्षे पूर्ण झाल्यामुळे नागपूर येथे आयोजित केलेली आहे. आणि या परिषदेमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या काम करणाऱ्या साहित्यिक महिला, विचारवंत आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या हिंसेसंदर्भात मतांची मांडणी करणार आहेत आणि त्या सगळ्या विचारपीठावरती आम्ही सहभागी व्हायला निघालो आहोत.
मुळातच ही परिषद म्हणजे 50 वर्षातील जे स्त्रीमुक्ती संदर्भात किंवा स्त्रियांच्या संदर्भात ती जेवढी प्रश्न आहेत तर त्याची किती उकल झालेली आहे किंवा त्यातनं प्रोग्रेस किती झालेला आहे किंवा स्त्रिया अजून त्यांना किती समस्यांनी ग्रस्त आहे की समस्या मुक्त झालेल्या आहेत, या सगळ्यांचा आढावा या परिषदेमध्ये घेण्यात येणार आहे. मग मला असं वाटतं की ही जी परिषद आहे ही विदर्भस्तरीय आहे आणि महाराष्ट्रस्तरीय परिषद ही मुंबईला होते आहे. तिथेही जाण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि ही जी परिषद आहे ही मला निश्चितच वाटतं की बस स्त्रियांना एक प्रेरक अशी परिषद राहील की ज्यातनं अजून काहीतरी उर्मीनं करण्याची चालना मिळेल.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्र देशच ढवळून निघावा या दृष्टीने प्रत्येक महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सेफ्टी ऑडिट करण्यात आलं. म्हणजे प्रत्येक बस स्टॉपवर म्हणा किंवा स्टेशनला स्वच्छतालय आहे की नाही, बाकी सगळ्याच गोष्टी सुरक्षेच्या दृष्टीने आहेत की नाही, ह्याच्यासाठी कसं झालं की सगळ्या जिल्ह्या तालुक्यांमध्ये स्त्रीमुक्ती परिषदेचं म्हणजे काय हे आहे सुरक्षेच्या दृष्टीने ते पोहोचली आणि सगळ्या महिला यातून या स्त्रीमुक्ती परिषदेविषयी सतर्क झाल्या.
नमस्कार, मीनल जगताप, केंद्र प्रशासक, सखी वन स्टॉप सेंटर. स्त्रीमुक्ती परिषद विदर्भस्तरीय या परिषदेला येण्याचा उद्देश हा होता की ही स्त्रीमुक्ती परिषद जी चळवळ आहे ही गेल्या 50 वर्षापासून सक्रिय कार्यरत आहे आणि त्याचा लेखाजोखा आता इथे घेतला जाणार होता. आणि आपण बघतो आहे की एवढ्या वर्षांपासून ही स्त्रीमुक्ती चळवळ सुरू आहे. वेगवेगळ्या महिलांनी खूप त्याग दिलेला आहे, पूर्ण आपलं आयुष्य त्यासाठी काम लावलेलं आहे. पण तरी सुद्धा महिलांना भारतामध्ये सर्वात जास्ती म्हणतात की सगळ्या देशांपेक्षा सर्वात जास्त महिलांसाठी खूप चांगली कायदे आहेत, परंतु आजही कुठेतरी महिलांना न्याय मिळणं फार कठीण जातं आणि आजही कायदे अंमलबजावणीमध्ये अडचणी येतात. यासाठी सगळ्यांनी मिळून एक महिलांचा, त्या पीडित महिलांचा एक आवाज बनलं पाहिजे. जी पहिला ज्या महिलेला जाणीव आहे, ज्या महिलेला ते माहिती होते, त्या महिलेनी त्या पीडित महिलेचा आवाज बनून सगळ्यांसाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि स्त्री पुरुष समानता म्हणजे मुक्ती, मुक्ती म्हणजे महिलेने मोकाट सुटणे असं नाही. मोकाट म्हणजे मुक्ती नाही, तर महिला आणि पुरुष समानता म्हणजे खरी मुक्ती आहे. महिला खऱ्या अर्थाने तिचं बाईपण सोडून पुरुष होणं किंवा माणूस, एका अर्थाने माणूस होणं म्हणजे. ओके, धन्यवाद.